Finally AJ ने व्यक्त केलं Leela समोर त्याचं प्रेम, सांगितल्या मनातल्या भावना. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. Finally Leelaचे सगळे हट्ट पूर्ण करताना आणि सोबतच Leela समोर आपलं प्रेम व्यक्त करताना आपल्याला दिसणार आहे AJ. AJ आणि Leelaची रोमॅन्टिक पिकनिक सुरू आहे, जे दोघे पोहोचलेले आहेत काश्मीरमध्ये, जिथे दोघांचा रोमॅन्स सुरू आहे. काश्मीरमध्ये प्रत्येक ठिकाणी दोघं एन्जॉय करताना, क्वालिटी टाइम स्पेंड करताना दिसत आहेत. बर्फाचा आनंद घेत मजा करताना दिसत आहेत. एकीकडे Leela नेहमीप्रमाणे AJची छेड काढताना दिसते, तर दुसरीकडे AJला Leelaचा हा स्वभाव आवडताना दिसू लागलाय. तर तिथेच बर्फापासून टेडी बनवताना AJ Leela समोर आपल्या भावना व्यक्त करताना आपल्याला दिसणार आहे. AJ Leelaला म्हणतो की तू माझ्या आयुष्यात एका वादळासारखी आलीस आणि त्यानंतर कधी माझी मैत्रीण, कधी माझी लाईफ पार्टनर बनलीस कळलंच नाही आणि आता तुझ्या विना एक क्षणही मी राहू शकत नाही. म्हणून मला वाटलं नव्हतं की मी तुझ्यासोबत 5 मिनिट सुद्धा घालवू शकेन, पण आता मी तुझ्यासोबत माझं अख्खं आयुष्य घालवायला तयार आहे. हे ऐकल्यावर Leelaही खूप खुश होते आणि त्यानंतर दोघे मिळून एक प्रेमाचा सेल्फी घेताना दिसतात. Leelaच्या आग्रहाखातर AJ सुद्धा तिला सेल्फी देतो आणि दोघांमध्ये रोमॅन्टिक क्षण बघायला मिळतो. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडते AJ Leelaची ही कहाणी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच अशाच अपडेटसाठी Telly Gappaच्या इन्स्टा पेजलाही नक्की फॉलो करा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala like, share, subscribe नक्की करा. नमस्कार.